नागपुरातून मोठी बातमी समोर आली आहे. नागपुरात औरंगजेबाच्या कबरीवरून आज दोन गटात तुफान राडा झाला आहे. नागपुराच्या शिवाजी चौक परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून चारचाकी आणि दुचाकी वाहनांची जाळपोळ आणि तोडफोड करण्यात आली.
प्रचंड प्रमाणात डोळ्याला त्रास
महाल परिसरात राडा झाला असून पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड सुरू आहे.
इथे होत आहे. आपण बघू शकतो की
दोन पोलीस कर्मचारी जखमी झाले असून सध्या तणावपूर्ण वातावरण नागपुरात आहे.
अलाउन्स केला जात आहे की सगळे शांतता ठेवा, शांतता राखा आणि पोलीस डिपार्टमेंट किती आहे आपण पाहतात आहे.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. महाल परिसरात मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात केला आहे.
हे दृश्य जे आहे हे चिटणीस पार्क मधलं आहे.
जनसमर्थन न्यूज, नागपूर.
हे समोर चिटणीस पार्क आहे. इथे काही माध्यमं आहेत, आपण माध्यमांच्या जवळ जाऊया. इकडे बघू शकतो, इकडे काही समुदाय आहे जे मी
अंधाराचा फायदा मोठ्या प्रमाणात जे आहे गोटमार केली जात आहे, त्यामुळे कुठेतरी आता
गोटमार होते आहे. इथे दाखवतोय मी. इथे बघा, हे दगड आहेत इथे पडलेले, इथे गोटमार झालेली आहे. हे दगड आहेत, इथे गोटमार झालेली आहे थोडा वेळ पहिले आणि अंधाराचा फायदा घेऊन इथे गोटमार केल्या जाते आहे चिटणीस पार्क एरियात. आणि इथे जे आहे ते एक समुदाय आणि दुसरा समुदाय जो आहे मी तुम्हाला दाखवतोय वातावरण. हा एक समुदाय आहे आणि थोडे आता इशारा झालेला आहे, इकडे धावण्याचा हे आलेलं आहे, हे सगळे धावतायत. वातावरण शिगायचं आहे, वातावरण इथे यूज केला जातोय. वातावरण चिघळत आहे. नागपुरातले हे दृश्य आहे चिटणीस पार्क एरियातले. आपण बघू शकतो हे दृश्य आहेत नागपुरातले दृश्य आहे. आवाज तुम्ही बघू शकता, हे आवाज जो आहे हा नेमका अश्रू गॅसचा आहे की सुतई बामचा आहे, मी ही पुष्टी करू शकत नाहीये. परंतु इथे बघू शकतो हे तोडफोड झालेली आहे. इथे मी तुम्हाला काही विटांचे तुकडे वगैरे दाखवतोय की इथे अंधार असल्या कारणाने अंधाराचा फायदा घेऊन काही उपद्रवी जे आहेत ते उपद्रवी जे आहेत हे करतायत, गोटमार करतायत वारंवार. आणि इथे प्रचंड प्रमाणात इथे गाड्या जायलेल्या आहेत, मी तुम्हाला दाखवतोय. जाळपोळ होते इथे, गाडी जाण्याचा प्रयत्न झालेला आहे, इथे गाडी जाण्याचा प्रयत्न झालेला आहे. अश्रू गॅस सोडत आहेत पोलीसवाले.
जेसीबी जाण्यात आलेला आहे.
जेसीबी जाळलेला आहे. ॲक्च्युली जेसीबी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.
दोन दोन
दोन जेसीबी आहेत इथे. पुलाचं काम सुरू असल्या कारणाने इथे <coughs> जेसीबी लावण्यात आला होता, ठेवण्यात आला होता. काही उपद्रवी लोकांच्याकडनं जेसीबी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. इथे मोठ्या प्रमाणात अश्रू गॅसचा पण वापर पोलिसांनी केलेला आहे.
एक जेसीबी समोर आहे,
फायर ब्रिगेड जे आहे ते पोहोचलेली आहे ऑलरेडी आणि आग विझवण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही बघू शकता,
एक जेसीबी आम्ही दाखवत आहे आणि एक जेसीबी याच्या समोर आहे.
दोन जेसीबी जायला आहेत. सूत्रांची माहिती आहे, म्हणजे आमच्या प्रतिनिधी आहे त्यांची, की दोन जेसीबी आहे. मी एक जेसीबी दाखवतोय, एक जेसीबी याच्या समोर आहे.
समोर नको जाऊ.
समोर जायला आम्हाला बंदी करण्यात आलेली आहे. अश्रू गॅस मोठ्या प्रमाणात.